नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 मे 2025. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 4100 क्विंटल, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7141, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 10,066, 1066, किमान दर आहे 6350, कमाल दर आहे 7330, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली 1500 क्विंटल, किमान दर आहे 6840, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 1151 क्विंटल, किमान दर आहे 5000, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये.